भरपूर आहेत तशी. 12 महिन्यातला मला एकच महिना लय आवडतो, श्रावण. तेवढा एकच महिना जिथं माणसं माणसं होत्यात, बिचाऱ्या कोंबड्या सुखानं झोपत्यात, बकरी बुकडी आनंदाने श्वास घेतात. पण श्रावणातही काय काय खात्यात, मग त्यांचे विचार त्यांच्यासारखेच माय बापर का नका रे युक्ताहार विहारे इंद्रियाशी सारे. आपण ज्या मातीत ज्या सनातन धर्मामध्ये जन्माला आलो ना तिथं हे चालत नाही बरं का, बिलकुल नाही. या विषयाकडे शेवटी तुमची मर्जी आहे. मग काय, 7 रांजणं भरली, एवढी माणसं मारली. आणि हे कौतुक आणि नारद मुनीला ते वाल्याकोळी सांगत होते, एवढे माणसं मी मारली, तुला मारायला मी भिणार आहे का? नारद मुनी म्हणले मी कुठं म्हणलंय थांब मार ना, पण तुमच्या डोळ्यात भीती दिसत नाही याचा मला फार त्रास होतोय, तुम्ही का भीत नाही? ते म्हणले जे देही उदास, मला भ्यायची गरज नाही, मला माहित आहे देव माझं काहीच वाटोळ करणार. जे असे लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले. म्हणजे आमच्याकडे सटवीचे राती जीवन विसंबे वाती त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. जगाचा मालक माझ्यासाठी जे करेल ते सत्य असेल. निर्वाणी गोविंदा असे. नारद मुनी ठामपणे उभा आहेत. नारद मुनी म्हणजे तुला एक विचारू का? विचार. एवढं पाप केलंस तू आयुष्यात, एवढी माणसं मारलीस तू, कुणासाठी? तर म्हणलं बायको लेकरासाठी. तस तर त्यांचं पूर्वचरित्र विचारायला गेलं तर रत्नाकर हे देशप्रेमी होते. रत्नाकर कसं होते? देशप्रेमी, मातीसाठी जगणारे आणि मरणारे. पहिल्यांदाच ते वाल्याकोळी नव्हते, त्याच्या अगोदर ते सत्पुरुष होते, देशप्रेमी होते, मातीविषयी प्रेम होतं त्यांना. पण तिथला जो राजा होता त्या राजानं त्यांना चुकीच्या आरोपाखाली शिक्षा दिली, देशद्रोहाची शिक्षा दिली. मग त्यांनी विचार केला चांगलं वागू नये, देशद्रोहाची शिक्षा आहे, मग वाईटच वागतो, म्हणून मग ते वाईट मार्गाला लागले. मग त्यांनी माणसं मारायला चालू केले. आणि हे त्यांनी सांगितलं नारद मुनींना. ते म्हणले याच्यात आणि याच्यात काय फरक? ते म्हणे चांगलं वागायचं तेव्हा घरात अन्नाचा कण खायला नव्हता, माणसं मारायला चालू केल्यापासून भलतं घरात आहे. <laughs> चांगलं वागायचं तेव्हा बायको लेकरं अन्न अन्न करून मरत होती, आता माणसं मारायल्यापासून लुटायला चालू केल्यापासून घरात भलतं आहे, सरता सर नाही. म्हणजे तू हे सगळं कोणासाठी करतो? कुटुंबासाठी. फक्त एकदा एक काम कर, तुझ्या घरच्यांना जाऊन विचार की मी एवढी माणसं मारली, यात तुम्ही पापाचे भागीदारी होणार का? काय करा, एकदा घरी जा आणि त्यांना विचार, नावडे जनधन ही ज्यासाठी मी धन कमवतोय ते तुम्ही माझ्या पापामध्ये वाटेकरी व्हाल का? मी इथंच थांबलोय, कुठं चाललो? वचन देतो तुला, मी इथून हलणार नाही. आणि भगवत भक्त आहे मी, वचन मोडणार.
विश्वास ठेवला त्यांनी त्यांच्यावर. गेले घरी, बायको लेकरांना विचारलं, मी एवढी माणसं मारली आजपर्यंत तुमच्यासाठी, है की नाही, घरच्यांसाठी, लेकरा बाळासाठी, एवढं पाप झालंय माझ्या डोक्यावर. एक सदभक्त भेटलाय मला, तो म्हणला मी तुझं पाप कमी करतो, फक्त तू घरच्यांना विचार की आमच्या पापाचे वाटेकरी व्हाल का. बायको म्हणली तुम्ही केलं तुम्ही बघा, आपलं नाव सुद्धा घ्यायचं नाही. लेकर म्हणले आम्ही मारल्यात का? कोणी मारले ती माणसं? तुमचं तुम्हाला, माझं मला. हा, अपनी तू ऐसे तैसे, आपका क्या होगा जनाबे अली. तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं बघणार, बिलकुल नाही. अपनी ऐसे तैसे थोडी वैसे कैसे कसे भी कट जाईल. तुम्ही तुमचं बघा, आपण काही तुमच्या पापात भागीदारी होणार. डोळ्यातनं पाणी आलं. नारद मुनींच्या नवऱ्यावर मस्तक ठेवलं. आणि नारद मुनी, आयुष्यभर माणसं मारली, मी भगवत नाम कधी घेतलं नाही, कधी चांगलं कोणाशी बोललो नाही, आणि माझ्यांच्यासाठी केलं तो संसार, ते आज मला म्हणतात आम्ही तुमच्या पापात वाटेकरी. जगातलं सगळ्यात मोठं सत्य नावडे जनधन. लोकांचा विचार करून आयुष्य चालत बिलकुल नाही. आणि काय करू, काही नाही म्हणे. दोन अक्षर, किती अक्षर? नारद मुनींचे दोन अक्षर, शब्द वेगळे, अक्षर वेगळे, दोन अक्षर. राम राम म्हण. म्हणे मला नाही जमत. मग तू काय करतो? माणसं मारतो. मग मारा मारा म्हण. काय म्हण? मारा मारा. हे नाही केलं चालू, मारा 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 मारा. तर पकवाजे नव्हतं तिथं, ते एकटेच म्हणत होते मायला बरं का. मारा मारा म्हणले ते. अनंत काळ त्यांनी हा एक शब्द उच्चारला, अनंत काळ हा एक शब्द उच्चारला. नारद मुनींच्या दोन अक्षरांनी जगाच्या मालकाचा जन्म व्हायच्या अगोदर त्यांचं अस्तित्व लिहायचं सामर्थ्य वाल्मिकी म्हणून निर्माण झालं. एवढी ताकद दोन अक्षर.
कोळी याची कीर्ती वाढवी गहन केले रामायण रामाधी. व्यक्तीचं सामर्थ्य लक्षात घ्या. जगाच्या मालकाला, जगाच्या बापाला, अखिल कोट ब्रह्मांड चालकाला, ज्याच्या इशाऱ्यावर चाले शरीर कोणाची या वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, ज्याच्या इशाऱ्यावर सूर्य चंद्र उगवतो आणि जातो, त्याला आपल्या सामर्थ्यावर, आपल्या चारित्र्यावर, आपल्या लिखाणावर जगावं लागलं. एवढी ताकद त्या वाल्मिकीमध्ये म्हणजे काय वर्णन असेल, काय सामर्थ्य असेल. जगाचा मालक त्यांच्या नियमानुसार चालला. एक बाणी, एक वचनी, एक पत्नी, मर्यादा पुरुषोत्तम राम हे वाल्मिकींनी दिलेलं नाम आहे. मर्यादा पुरुषोत्तम राम हे वाल्मिकींनी दिलेला त्यांना उल्लेख आहे, त्यांचं केलेलं कौतुक आहे. जगाच्या मालकाला हे त्यांच्या मनाप्रमाणे जगावंसं वाटलं.
बोलिले वाल्मिक.
बोलिले वाल्मिका तैसेची करील. आता नामदेवराय म्हणतायत म्हणजे नामदेवराय म्हणतायत का? नामा म्हणे केशवराजा केला नियम चालवी माझा. मी बोलतोय म्हणजे तुम्हीच बोलताय, आणि तुम्ही लिहिताय म्हणजे तुम्हीच लिहून घेताय, आणि तुम्ही जगताय म्हणजे तुम्ही लिहून घेतलंय तसंच तुम्ही जगताय. मग वाल्मिकी कोण? विषय येतो त्यांचा तोच नारायण आहेत.
झाला
मग देवाने बघा जगाच्या खरं सांगते, आपण भगवंतावर प्रेम करणं यात नवल नाही. आपण भगवंत, आपण स्वार्थी लोक आहे, वाढावे संतान ग्रही व्हावे धनधान्य. आपण भगवंतावर प्रेम करणं यात नवल नाही, भगवंतानं आपल्यावर प्रेम करणं यासारखी नवलाची दुसरी गोष्ट नाही. जगाचा मालक जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जगत असेल, काय भगवंताचं प्रेम म्हणावं. निर्वाणी गोविंदा असे देव फार प्रेम करतो. महाराज माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. देवही आपण, संतही आपण, गुरुही आपण, मनुष्यही आपण. महाराज ज्याच्यावर प्रेम आहे ना त्याला प्रत्येकाला वाटतं आपणच सगळं त्याच्यासाठी करावं, आपणच त्याला कपडे आणावे, आपणच त्याला सजवावं, आपणच, म्हणजे भगवंत सांगते मी, ज्याचं प्रेम आहे माणसांचंही लक्षात घ्या, ज्याच्यावर प्रेम आहे त्याला प्रत्येकाला, आता बायकोचं जर नवऱ्यावर प्रेम आहे तिला वाटतं पटकन आपण त्यासाठी स्वयंपाक बनवावं, त्याला खाऊ घालावं, आपणच सगळं त्याच्या. दुसऱ्या बाईनं त्याच्यासाठी काय केल्यावर सहन होईल का? टंगडं तोडून तर हातात द्या चल. आपणच सगळं त्याच्यासाठी करावं, तो आपला अधिकार आहे. मग आपण त्याच्यासाठी जिजलो तरी हरकत, आपणच सगळं करावं. विठ्ठलाचंही तसंच आहे, त्याला वाटतं मीच सगळं त्याच्यासाठी करावं. आजकालचं प्रेम खतरनाक आहे. आजकाल बायको म्हणते माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, तेवढा फळीवरचा स्टो द्या ना. माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, तेवढा पेटवा ना. माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, तेवढं पातीला ठेवून पाणी वाहतं ना त्याच्यात. माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, थोडी चहापत्ती साखर आणि दूध टाकून ढावळा ना. माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, तेवढा कपात चहा वाटा ना. माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, मला द्या, उरला तर तुम्ही प्या. हे प्रेम आहे का? स्वार्थ आहे. तर प्रेमाची व्याख्या अशी आहे जिथं तो आपल्यासाठी खूप काही करतोय. निर्वाणी गोविंदासे तो खूप काही करतोय, काहीच साकडे तो काहीच कमी पडू देत नाही, पण त्याला एकमेव तथ्य आहे. सोपेवर मामा सांगितले संती, कुठल्याही तेजोनिया धन जनभक्ती करी. धन जन सेमच आहे तसं, पण ससा प्रमाणे तेजोनिया जन भक्ती करी, लोकांचा विचार न करून परमार्थ करायचा. अनंत वाचाळ बरळती ही लोक आहेत. आता आमच्या भाऊसाहेबदादांनी एवढा जरी सुंदर kirtan सोहळा ठेवला, आमच्या भाऊसाहेबदादांनी एवढा जरी सुंदर kirtan सोहळा ठेवला तरी अख्खं गाव चांगलं म्हणेन असं नसतं. दोन चार तरी भावकीतले खौट बोलणारच.
हा, पैसा असल्यावर काय बी होतंय, तसं काय असतंय? पैशाचा होता आलाय कुठंतरी खर्चायचाच. लोक आहेत ती. कोणी म्हणलं की नाव काय सांगायचं, त्या सोनवणे कुटुंबानी वाल्मिकी जयंतीनिमित्त शिवलीलाताई पाटलाचं kirtan ठेवलंय म्हणे भोकरमध्ये. ती म्हणणार हा त्यांनी ठेवलंय, पण ती येईल का? म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काही गरज आहे का? अरे मरल ना तो ठेवणारा. किती बोलाल रे, किती लोक. गोरी बायको केली तरी म्हणतात बाबू याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात आई गो याने बरी केली. मग काय ब्रह्मचारी ठेवता का त्याला? अरे बायको तर करू द्या. लय लोकांचं अवघड आहे बाबा, मला विचारा लय भांगार रे बाबा. लोक स्वानुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत kirtan केलं नियाबळाट होतंय, नुसतंच उभं राहिलं त्याला काही कळा होती रे. आणि जरा हसून खेळून एनर्जीने kirtan केलं, गेल तो कीर्तनाला, येत तर काय नाही जातीला, पण नाचू नाचू जिरी होती, मग करू काय? अरे मारता का कडू अहो, जगू तर द्या लोक. मरू रे. आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो. जगाचा मालक पाठीशी आहे ना, निर्वाणी गोविंदासे मागे पुढे उभा राहे, आली आघात निवाराया, घालून या भार राहिलो निर्विले संती.
सांभाळीत
मायबाप संतांची देवाची कृपा आहे हो. वाल्या कुळीचे वाल्मिकी व्हायची ताकद जर माझ्या भगवत नामामध्ये असेल तर आमच्यासारख्यांना सुधरवायची थोडी ताकद असेल की नाही? फक्त त्याला एकच पर्याय आहे, सत्य कर्मा व्हावे.
साह्य.
माणूस चांगला असला पाहिजे, नाहीतर नाकाच्या शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंधन बापाच्या कमरेत लाता आणि देव भेटला नाही. अरे तू बाप ठोकला, कुठल्या अँगलने तुला देव भेटणार आहे? अरे हे हे जे तुम्ही इथंच चुकताय. नामदेवराय फार गोड वर्णन करतात बघा. लटके झाले कटके तिथे काडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे काडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे, लटके झाले कटके तिथे काडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे काडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे काडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे. हे नामदेवरायांचे कूट अभंग. कुठून कुठून कितीही कुठले तरी कुठूनच कळत नाही, त्याला म्हणायचं कूट. म्हणजे थोडी खोडकर भाषा. कूट म्हणजे कशी? खोडकर. लटके झाले कटके, लटके खोटे कटके कुटाने, लटके झाले कटके गाडग्या एवढे राळे. राळ राळू राळू, तुम्हाला माझ्यावर माया येत नाही का ग? असं वाटत नाही का लय जीव बारकाय, बोलून बोलून मरली की दिवशी आपण थोडं वाटून घ्यावं असं नाही वाटत? पण तुमची आणि माझी काय दुश्मनी आहे का? माझा का तुमच्या बांधाला बांध आहे का? मी तुमची जाऊ आहे का, ननंद आहे का, सासू आहे का, सून आहे? काहीच नातं नाही. तुमचा आणि माझा काही संबंध आहे? खुशाल तोंड घेऊन नाही म्हणतो मग काय मरायला होय रे इतक्या लांब 600 650 किलोमीटर. हं? कशाला नाही नाही म्हणता त्या? अगं माय मावल्या, तुमचं आणि माझं नातं रक्ताचं जरी नसलं तरी तुमचं आणि माझं नातं भक्तीचं आहे. एखाद्या वेळेस रक्ताचं नातं दगा दिल माय, पण हे भक्तीचं नातं दगा देणार नाही, विश्वास देतं हे नातं स्ट्रॉंग आहे. नशीब मान्य तरी केलं. त्यांना वाटलं होय म्हणल्यावर घरी येईल. अगं नाही ग येत, तू फक्त होय म्हणाय पाहिजे होतं. नसती तुझ्या घरी आले पण तू होय तरी म्हणाय पाहिजे होतं. आजकालच्या बायांना पाहुणच खपत नाही. तुम्ही म्हणा नाही तर नाही म्हणा. काय माझ्या बायका होत्या ग संतांच्या. हा भलत्या श्रीमंत नामदेवरायची बायको राजाई 2.75 क्विंटल सोन्याच्या पलंगावर माहेरी झोपायची. किती? 2.75 क्विंटल.